मुसळधार पावसानं महाराष्ट्राला झोडपून काढले. मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडलाय. मराठवाड्यातील तर बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि संभाजीनगर इथे पावसाचा हाहाकार पाहायला मिळालाय. मुसळधार पाऊस, धरणांतून सुरू असलेल्या विसर्गामुळे अनेक नद्या कोपल्यात. गावांना पाण्याचा वेढा पडलाय. गावाच्या गावं पाण्यात आहेत. शेतांमध्ये, घरामध्ये पाणी शिरले. पिकांचा अक्षरशः चिखल झालाय. अनेकांचा संसार हा उघड्यावर पडलाय. शेतकऱ्यांच्या पिकांसोबतच जनावरं देखील वाहून गेलेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडून ola dushkal जाहीर करण्याची मागणी होते. सरकारनं देखील आज शेतकऱ्यांची ही मागणी पूर्ण करत 2215 कोटींच्या मदतीचं आश्वासन दिले. त्यासाठी GR देखील काढलाय. पण आता ola dushkal नेमका कसा जाहीर होतो, त्याचे निकष काय आहेत आणि ola dushkal कोण जाहीर करतं याबाबतची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि सरकारनं कशा पद्धतीचा GR काढलेला आहे हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आता ola dushkal आणि सरकारची मदतीआधी राज्यात अतिवृष्टीमुळे किती नुकसान झाले ते पाहूयात. राज्यातील 119 तालुक्यांमध्ये 654 पेक्षा अधिक महसूल मंडळातील खरीप पिकांना म्हणजेच भात, सोयाबीन, जिरायती, बागायती आणि फळ पिकांना मोठा फटका बसलाय. मराठवाड्यामध्ये 1 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाले. यात मृतांची संख्या स्पष्ट नाहीये, पण रिपोर्टनुसार ऑगस्ट ते सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये 20 ते 25 जणांचा पावसामुळे मृत्यू झालाय. याशिवाय शेकडो जनावरे देखील मृत्युमुखी पडली आहेत. पंचनामे सुरू आहेत, पण अनेक ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये अजून पोहोचलेलं नाहीये. परंतु नुकसान हे मोठ्या प्रमाणावरती आहेत. मराठवाड्यामध्ये तर पावसानं हाहाकार माजवलाय. बीड, संभाजीनगर आणि धाराशिवसारख्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती अक्षरशः हाताबाहेर गेली आहे. अनेक वर्षात पडला नाही इतका पाऊस यंदा या भागामध्ये पडलाय. पुलं, रस्ते वाहून गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अनेकांना हवाई मदत पोहोचवली जाते. नागरिकांना हेलिकॉप्टर आणि बोटीच्या सहाय्यानं सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासन आणि NDRFची टीम रात्रंदिवस काम करते. या पावसात जीवितहानी देखील मोठ्या प्रमाणावर झाली आहे. आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यासाठी वेगवेगळ्या कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहेत. शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 11 आणि 12 मध्ये राज्यात दुष्काळ जाहीर करण्याचे निकष आणि दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत विहित करण्यात आली आहे. हे निकष आणि कार्यपद्धती केंद्र शासनाच्या दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2009 मधील तरतुदीनुसार विहित करण्यात आली आहे. दरम्यान सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार दुष्काळ जाहीर करण्यासाठी आणेवारी किंवा पैसेवारी किंवा ग्रीडवारी ही पद्धत व नजर पाहणी आणि पीक कापणी प्रयोगांमध्ये दिसून आलेल्या नुकसानीच्या अंदाजावरून दुष्काळ जाहीर करण्यात येतो. केंद्र शासनानं आता दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2009 मध्ये सुधारणा करून दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 प्रकाशित केली आहे. आता त्याचे निकष काय आहेत ते पाहूयात. तर राज्यातील दुष्काळ परिस्थितीवरती देखरेख ठेवण्यासाठी प्रामुख्याने पर्जन्यमान वनस्पती निर्देशांक मृदू आर्द्रता निर्देशांक, जलविषयक निर्देशांक आणि पिकांचे क्षेत्रीय सर्वेक्षण किंवा सत्यापन विचारात घेण्यात येतं. त्यानुसार अनिवार्य निर्देशांक म्हणजे त्याला टेक्निकल भाषेमध्ये मॅन्डेटरी इंडिकेटर्स असं म्हणतात. त्यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये पर्जन्यमानाशी निगडीत निर्देशांक आखला जातो, पर्जन्यमानाचे विचलन केलं जातं. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पर्जन्यमानातील खंड हा देखील पाहिला जातो. म्हणजे पावसाळ्याचा 3 ते 4 आठवड्यामध्ये खंड पडल्यास त्याच्यानंतरची नुकसान पाहणी जी आहे किंवा त्याच्या आधीची नुकसान भरपाई जी आहे ती म्हणजे ती पाहणी केली जाते. यानंतर जून व जुलै महिन्यांमध्ये एकूण सरासरी पर्जन्याच्या 50% कमी पाऊस झाला असल्यास दुष्काळाची कळ म्हणजे ट्रिगर 1 हे त्याला टेक्निकल भाषेमध्ये म्हणतात, ते लागू होईल. त्यानंतर जून ते सप्टेंबर या मान्सून कालावधीमधील सरासरी पर्जन्यमान 75% कमी असल्यास तरीसुद्धा दुष्काळाची प्रथम कळ म्हणजेच ट्रिगर 1 लागू होतं. आणि त्यानुसार सध्याचं पर्जन्य आणि सरासरी पर्जन्य याची एकूण आकडेवारी जी आहे ती पाहायला मिळते. आता वर्तमान आणि सरासरी पर्जन्याची आकडेवारी विचारात घेताना ती सारख्याच कालावधीची असावी. म्हणजेच जून अखेरचे पर्जन्यमानाचे विचलन काढताना जून महिन्याच्या अखेरचे वर्तमानात कालावधीतील एकूण पर्जन्य आणि जून महिन्यात अखेरचे सरासरी पर्जन्य विचारात घ्यावे. तसंच जुलै अखेरचं पर्जन्यमानाचं विचलन काढताना जून आणि जुलै अखेरचं वर्तमान कालावधीतील एकूण पर्जन्य आणि जुलै अखेरचं सरासरी पर्जन्य विचारात घ्यावे लागते. मान्सून सुरू झाल्यापासून जून महिन्याच्या अखेरपासून प्रत्येक महिन्याच्या पर्जन्यमानाचे विचलन परिगणित करण्यात येतं. पर्जन्यमानाचे विचलन हे तालुकानिहाय काढण्यात येतं. आता वर्तमान पर्जन्यमानाची तालुकानिहाय आकडेवारी www.krishi.maharashtra.government.in या वेबसाईटवरती काढता येते. आता राज्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. राज्यात आतापर्यंत 975.5 मिलीमीटर पाऊस पडलाय. हा सरासरीच्या 102% अधिक पाऊस आहे. शेतातील पिकांच्या अक्षरशः चिखल झालाय. गुरांची मोठ्या प्रमाणावरती जीवित हानी झाली आहे. घराच्या घरं उद्ध्वस्त झाली आहे. शेतकऱ्यांचं झालेल्या मोठ्या प्रमाणावरती नुकसान पाहता सरकारनं मदतीचं आश्वासन दिले. राज्य सरकारनं 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत जी आहे ती लागू केली आणि त्यासंबंधित GR देखील काढलाय. यापैकी 1,829 कोटी रुपये संबंधित जिल्ह्यामध्ये पोहोचलेत आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. एवढंच नाही, सगळे पंचनामे एकत्रित मदत करण्याऐवजी जसे पंचनामे होतील तशी तातडीने मदत जी आहे ती करण्याचं धोरण राज्य सरकारने आखले. त्यानुसार 5 विभागामध्ये ही मदत जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे. आता हे विभाग कसे आहेत म्हणजेच अमरावती विभाग, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या विभागात आसपासच्या जिल्ह्यांचा समावेश जो आहे तो करण्यात आला आहे. विभागानुसार अमरावतीला 42,110 लाख कोटी, नागपूरला 2,385 लाख कोटी, पुण्याला 1,428 लाख कोटी, छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक 72,197 लाख कोटी आणि नाशिकला 13,39,049 लाख कोटी रुपये इतकी मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कशा पद्धतीने पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी सरकार कशा पद्धतीने प्रयत्न करते हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.